नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणींचा जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो आता वितरित करण्यात आलेला आहे आणि जे लाडक्या बहिणी यासाठी अपात्र करण्यात आलेले आहेत त्यांना काय करायचं आहे आपण पाहणार आहोत आणि त्यांना कोणती कोणती कागदपत्रे अपलोड करायचे आहेत ते पण आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर इथे बघू शकता पंधराशे क्रेडिट your account. तर इथं बघू शकता तारीख लाडकी बहीण जुलै पंचवीस. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि कालच ते वितरित करण्यात आलेलं आहे आणि ज्यांना मिळा मिळाला नाही त्यांना दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. तर इथे बघू शकता, तर इथे पुढे बघू शकता आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो रक्षाबंधनाची भेट. तर इथे बघू शकता माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश संदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता रक्षाबंधनासाठी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये वितरित करण्यात आलेले आहेत आणि ज्यांना वितरित करण्यात आलेले नाहीत, ज्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नाहीत त्यांना लवकरात लवकर त्यांनी के वाय सी करून घ्या. मित्रांनो, जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुमची के वाय सी पूर्ण करून घ्या आणि नक्की करून घ्या. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला कोणतेही पैसे मिळणार नाहीत आणि तुम पुढचे पण पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.